मिसेस प्रधान आपणच का?
हो मीच. आपण कोण?
अँथनी गोन्साल्विस. का एवढं दचकाला काय झालं? तार करून तुम्हीच तर मला बोलवलं. काय एवढं अर्जंट काय काम काढलं माझ्याकडे?
माझी एक शंका होती, ती दूर झाली.
कसली शंका?
अहो, यांनी मला सांगितलं होतं की रात्रभर हे तुमच्या बरोबर होते.
करेक्ट, राजू रात्रभर माझ्या बरोबरच होता. आम्ही दोघेही त्या जायंट व्हील मध्ये अडकलो होतो. पण शंकायचं कारण काय?
मला वाटलं हे नेहमीप्रमाणे माझ्याशी खोटं बोलले असते.
आता पटली का खात्री?
हो.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली आणि मला भेटून किती वेळ झाला?
दोन वर्ष. दोन मिनिटं.
दोन मिनिटाच्या ओळखीवर तुम्ही परक्या माणसावर विश्वास ठेवलात, पण दोन वर्ष ज्याच्याबरोबर संसार केलात त्याच्यावर मात्र विश्वास ठेवला नाही.
I am sorry.
अहो सॉरी म्हणून कसं चालेल? एक गोष्ट लक्षात ठेवा, यापुढे तारा करून लोकांना बोलवत जाऊ नका, नाही तर तुमच्या बरोबर त्यांचे पण संसार उद्ध्वस्त कराल.
म्हणजे
म्हणजे काय? म्हणजे समजा ही तार माझ्या बायकोच्या हातात पडली असती, काय आलं तर झालं असता माहितीये?
काय झालं असतं?
काय झालं असतं? तिनं तिथल्या तिथे मला घटस्फोट दिला असता आणि माझे अमर अकबर उघड्यावर पडले असते.
अमर अकबर?
ही माझ्या दोन गोजीरवाण्या मुलांची नावं आहेत.
अमर अकबर?
हो, म्हणजे काय, आमच्याकडे कसं सर्व धर्म समभाव आहे.
हा हा हा.
मी एका मुलाची मुंज केली आहे आणि एकाची सुनका. हा, माझी बायको चर्चमध्ये जाते, आई मशिदीत जाते, हे विधानसभेत पट्टेवाले आहेत.
अ? आणि वडील आमदार आहेत.
मुद्दा तो नाहीये, मुद्दा हा आहे की तुमची तार जर माझ्या बायकोच्या हातात पडली असती तर आमच्या घरातल्या देशाची फाळणी झाली असती.
सॉरी हा भाऊजी, माझं चुकलं.
हम्म
पण तुम्ही उभे का? बसा ना.
बसायला वेळ नाही. मी माझ्या बायकोला सांगितलं होतं एका तासात येतो, एक सेकंद जरी उशीर झाला ना ती शोधत इकडे येईल.
हा, एवढं प्रेम आहे त्यांचं तुमच्यावर.
प्रेम, संशय.